श्री स्वामी समर्थ मित्रांनो, श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाची निर्मिती का व कोणी केली, हा ग्रंथ वाचल्याने काय होते? नवरात्रीच्या काळात नऊ दिवस मा दुर्गेच्या विविध रूपांची पूजा केली जाते. नवरात्र वर्षातून चार वेळा साजरे केले जाते. त्यापैकी दोन थेट आणि दोन गुप्त नवरात्र असतात. हा नऊ दिवसांचा उत्सव देशभरात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. नवरात्रीच्या काळात लोक देवी दुर्गेला प्रसन्न करण्यासाठी श्री दुर्गा सप्तशतीचे पठण करत असतात. असे मानले जाते की या ग्रंथाच्या पठणामुळे व्यक्तीचे मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होतात आणि त्या व्यक्तीला माता दुर्गेची विशेष आशीर्वाद देखील प्राप्त होत असतात. दुर्गा सप्तशती ग्रंथाची निर्मिती का व कोणी केली? भगवतीने मधु, कैटभ, महिषासूर, धूम्रलोचन, चंडमुंड, शुंभ निशुंभ राक्षसांचा वध केला व ती विश्रांतीसाठी सप्तशृंगी गडावर आली. सप्तशृंगी गडाच्या समोर मार्कंडेय पर्वत आहे. त्या पर्वतावर मार्कंडेय ऋषी राहतात. मार्कंडेय ऋषींना समजले की भगवती युद्ध करून सप्तशृंगी गडावर विश्रांतीसाठी आली आहे. मार्कंडेय ऋषी धावतच भगवतीच्या दर्शनासाठी सप्तशृंगी गडावर आले. भगवतीचे दर्शन घेतले, भगवतीची विचारपूस केली व भगवतीला प्रार्थना केली की हे माते, तू मधु, कैटभ, महिषासूर, धूम्रलोचन, चंडमुंड, शुंभ निशुंभ राक्षसांचा वध केला आहे. ती पूर्ण कथा मला सविस्तर सांग. आई भगवतीने मार्कंडेय ऋषींची प्रार्थना मान्य करून युद्धाच्या दरम्यान घडलेला सर्व प्रसंग मार्कंडेय ऋषींना सांगितला. मार्कंडेय ऋषींनी कथा ऐकून त्यांना फार आनंद झाला. त्याने भगवतीचे दर्शन घेतले व मार्कंडेय पर्वतावर निघून गेले. त्यानंतर मार्कंडेय ऋषींनी देवीच्या विविध रूपांबद्दल वर्णन, स्तुती, मंत्रे, महात्म्ये व युद्धातील प्रसंग यांची यथायोग्य सांगड घालून एक दिव्य असा शक्तिशाली ग्रंथ निर्माण केला आणि तोच ग्रंथ म्हणजे श्री दुर्गा सप्तशती ग्रंथ. श्री दुर्गा सप्तशती ग्रंथ पूर्ण झाल्यावर मार्कंडेय ऋषींनी भगवतीला ग्रंथ श्रवण करण्यास विनंती केली. त्यानंतर तो ग्रंथ भगवतीसमोर वाचून देखील दाखवला. त्यावेळी भगवतीने थोडीशी मान झुकवली आणि तिने मनोभावे कान देऊन ग्रंथ श्रवण केला. आज तागायत आई भगवतीची मान थोडीशी झुकलेली आहे. आई भगवतीने त्याचवेळी वरदान दिले की जो भाविक दुर्गा सप्तशती ग्रंथाचे शुद्ध अंतःकरणाने मनन, चिंतन व पठण करेल त्याचे सर्व प्रकारचे दुःख, दारिद्र्य, अरिष्ट निवारण होतील. इच्छितांना यथायोग्य जोडीदार मिळेल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. नोकरी व्यवसायामध्ये यश मिळेल. भूत, प्रेत, पिशाच बाधा याच्यापासून निवारण होईल. सर्व प्रकारच्या ऐहिक व पारमार्थिक सुखाचा लाभ होऊन चारी पुरुषार्थ प्राप्त होतील.
श्री दुर्गा सप्तशती ग्रंथात सुमारे तेरा अध्याय आहेत, ज्यामध्ये मा दुर्गेचा महिमा वर्णन केलेला आहे. जे देवीचे भक्त नवरात्रीला दुर्गा सप्तशतीचे पठण करतात त्यांच्या जीवनात सुख समृद्धी नांदते अशी श्रद्धा आहे. श्री दुर्गा सप्तशतीचे पठण करण्याची पद्धत. नवरात्रीच्या नऊ दिवसात दुर्गा सप्तशतीचे पठण करणे अत्यंत शुभ आणि लाभदायक मानले जाते. नवरात्रीच्या प्रत्येक दिवशी आंघोळ करून स्वच्छ वस्त्रे परिधान करून जिथे कलश स्थापित केला आहे तिथे बसून दुर्गा मातेच्या मूर्तीला पुष्प अर्पण करून कमळावर कुंकू लावून तिलक लावावा. यानंतर उदबत्ती दिवे लावावेत. दुर्गा सप्तशतीचे पाठाचे नियम. हिंदू धर्मात कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी भगवान गणेशाची पूजा केली जाते, कारण ते प्रथम पूज्य आहेत. म्हणूनच दुर्गा सप्तशतीचे पठण करण्यापूर्वी भगवान गणेशाचे सुरुवातीला ध्यान करावे. नंतर श्री दुर्गा सप्तशतीचा पाठ करण्यापूर्वी स्वच्छ लाल रंगाच्या कपड्यावर अंथरूण टाकून त्यावर श्री दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ ठेवावा. श्री दुर्गा सप्तशतीचा पाठ करण्यापूर्वी नवार्णव मंत्र, दुर्गा कवच, त्यानंतर तिलक आणि अर्गल स्तोत्राचे पठण करावे. यानंतर श्री दुर्गा सप्तशतीचे पठण सुरू करावे. नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून दुर्गा सप्तशतीचे पठण सुरू करा. संपूर्ण तेरा अध्याय एका दिवसात किंवा मग नऊ दिवसात हा ग्रंथ पूर्ण करावा. पाठ करण्यापूर्वी आणि नंतर नवार्णव मंत्र म्हणजेच ओम रीम क्लीम चामुंडाय विच्चहे या मंत्राचा पाठ करणे अनिवार्य आहे. या एका मंत्रामध्ये ओमकार, सरस्वती, महालक्ष्मी आणि मा काली यांचे बीजमंत्र आहेत, म्हणून या मंत्राचा पाठ करावा. जर तुम्ही संपूर्ण नऊ दिवस दुर्गा सप्तशतीचे पठण केले तर पठण करताना ब्रह्मचर्य अवश्य पाळावे. धडा दरम्यान घाई करू नका किंवा कोणत्याही प्रकारे बोलू नका. पठण ताल आणि सुरामध्ये अगदी मनोभावे करावे. सप्तशतीचे पठण करणाऱ्याने चुकूनही मांस, मद्य, लसूण, कांदा यांचे सेवन करू नये. दुर्गा सप्तशती पाठाचे फायदे. दुर्गा सप्तशतीमध्ये एकूण तेरा अध्याय आहेत. प्रत्येक अध्यायाचे स्वतःचे महत्त्व अगदी वेगळेच आहे, महत्त्वपूर्ण आहेत. हे सर्व धडे करण्याचे अनेक फायदे आहेत. त्यापैकी पहिला अध्याय. पहिल्या अध्यायाचे पठण केल्याने माता दुर्गेच्या कृपेने साधकाचे सर्व मानसिक त्रास दूर होतात आणि त्याला शत्रूवर विजय प्राप्त होतो. दुसरा अध्याय. दुसऱ्या अध्यायाचे पठण केल्याने साधकाला जमीन आणि मालमत्तेशी संबंधित विषयात यश मिळते. भगवतीच्या कृपेने कोर्टात सुरू असलेल्या खटल्यात दिलासा मिळतो.
व कोर्टातील कामांचे निवारण होते. तिसरा अध्याय. दुर्गा सप्तशतीच्या तिसऱ्या अध्यायाचे पठण केल्याने साधकाला ज्ञात किंवा अज्ञात शत्रूपासून मुक्ती मिळते. जीवनाशी संबंधित सर्व प्रकारचे वाद मिटतात. भांडण, तंटा यापासून मुक्ती मिळते. चौथा अध्याय. भक्ती, शक्ती आणि मा दुर्गेच्या दर्शनाचे सौभाग्य प्राप्त करण्यासाठी दुर्गा सप्तशतीच्या चौथ्या अध्यायाचे वाचन अगदी योग्य आहे. अध्याय पाचवा. सर्व बाजूंनी निराशाचा सामना करणे, आर्थिक, भौतिक आणि आध्यात्मिक सुखाची कमतरता असेल तर दुर्गा सप्तशतीच्या पाचवा अध्याय जरूर लाभ देईल तुम्हाला. सहावा अध्याय. मन नेहमी अस्वस्थ असेल आणि तुमच्या कामात अनेकदा काही अडथळे येत असतील तर अशा समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी त्या साधकाने दुर्गा सप्तशतीच्या सहाव्या अध्यायाचे जरूर पठण करावे. सातवा अध्याय. सातवा अध्यायाचा पठण केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. आठवा अध्याय. आठव्या अध्यायाचे पठण केल्याने मार्ग गमावलेली व्यक्ती लवकरच योग्य मार्गावर परत येते आणि त्याला स्वतःशी संबंधित चांगुलपणा समजून घेणे आणि जाणून घेणे सुरू होते. अध्याय नववा. श्री दुर्गा सप्तशतीच्या अध्याय नववामध्ये मुलांच्या सुखासाठी, मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी श्री दुर्गा सप्तशतीचा नववा अध्याय जरूर वाचावा. अध्याय दहावा. दहाव्या अध्यायाचे पठण केल्यास नवव्या अध्यायाप्रमाणेच फळ मिळते. अध्याय अकरावा. श्री दुर्गा सप्तशतीचा अकरावा अध्याय पठण केल्यास व्यवसायात कष्ट करूनही जर तुमचे नुकसानच होत असेल, पैसा आणि वेळ वाया जात असेल तर नवरात्रीमध्ये अकरावा अध्यायाचे नित्यपठण करावे. बारावा अध्याय. मान्यतेनुसार नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीच्या बाराव्या अध्यायाचे पठण केल्याने व्यक्ती खोट्या आरोपांपासून शुद्ध होतो आणि समाजात त्याचा आदर वाढवू शकतो. समाजामध्ये मान, सन्मान, सुख, समृद्धी आणि आनंदाची प्राप्ती होते. म्हणून जरी पूर्ण ग्रंथ वाचणे जमले नाही तरी किमान बारावा अध्याय वाचावा असं म्हटलं जातं. तेरावा अध्यायामध्ये मोक्ष आणि भक्तीसाठी पाठ केला जातो. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आम्हाला प्रोत्साहन देऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तसेच व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.